आजच्या डिजिटल युगात जिथे फोटो, स्टोरीज आणि रील्स एका क्लिकवर जगभर पोहोचतात, तिथे आपल्या घरच्या जुन्या डायऱ्या, कागदपत्र आणि वंशावळीची नोंद उघडून बघणं म्हणजे आपल्या मुळांचा शोध घेणं आहे. आणि हेच मुळं आज महाराष्ट्रातल्या एका मोठ्या संघर्षाशी जोडली गेली आहेत, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईशी. सरकारने नुकताच घेतलेला निर्णय या लढाईला नवी दिशा देऊ शकतो, कारण आता ही गोष्ट फक्त कागदपत्रांची राहिलेली नाही. ही गोष्ट आहे अस्तित्वाची, ओळखीची आणि हक्कांची. चला समजून घेऊया आरक्षणासाठी वंशावळीचं महत्त्व नक्की काय आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आंदोलन जोरात सुरू असतानाच राज्य सरकारने वंशावळ समितीचा कार्यकाळ वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने जारी केला असल्याची माहिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या वंशावळ समितीला शासनाने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. आंदोलकांच्या मागणीनुसार ही मुदतवाढ देण्यात आली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये ही समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीच्या कार्यकाळाला यापूर्वी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे, जे निवृत्त झाले आहेत, यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आला होता. याला अनुसरून तालुकास्तरीय वंशावळ समितीला उच्चस्तरीय समितीच्या मुदतवाढीपेक्षा किमान सहा महिने अधिक मुदत देण्याचा विचार शासनाकडून करण्यात आला होता. त्यानुसार आता या समितीचा कार्यकाळ तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आला आहे. सदर समितीला पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील सर्व अटी लागू राहतील असं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलं आहे. पण वंशावळ म्हणजे नेमकं काय, ती कशी तयार करतात, तिचे फायदे काय आहेत, चला जाणून घेऊया. सोप्या शब्दात सांगायचं तर वंशावळ म्हणजे तुमच्या पूर्वजांचा इतिहास. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची माहिती या वंशावळीत नोंदवलेली असते. तुमच्या पिढीच्या पहिल्या व्यक्तीपासून ते सध्याच्या अस्तित्वात असलेल्या व्यक्तीपर्यंतच्या प्रत्येकाचे नाव उतरत्या क्रमाने लिहिलेले कागदपत्र म्हणजे वंशावळ. तुमच्या पिढीत तुम्ही ही नावे खापर पणजोबा किंवा आजोबापासून लिहू शकता. यालाच इंग्रजीत फॅमिली ट्री असं म्हणतात.
वंशावळ तयार करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील आधीच्या पिढीतील व्यक्तींची नावे उतरत्या क्रमाने लिहावी लागतात. आधी खापर पणजोबा, मग पणजोबा, त्यानंतर आजोबा, आजोबाची मुले, आजोबांच्या मुलांची मुले अशी नावे उतरत्या क्रमाने लिहावी लागतात. ज्या व्यक्तीचा जातीचा दाखला काढायचा आहे त्याच्या नावापर्यंत ही वंशावळ लिहावी लागते. समजा मला कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे तर मी शोध घेईन की माझ्या पणजोबाच्या नावासमोर कुणबी आहे का. याचा रेकॉर्ड तहसील कार्यालयात जुन्या हक्क नोंदींमध्ये सापडतो. कोतवाल बुकमध्ये जन्म मृत्यूची नोंद वही असते, तिथे कुटुंबाच्या पूर्वजांचा इतिहास मिळतो. याशिवाय जुन्या शैक्षणिक नोंदींमध्येही पूर्वजांच्या जातीचा उल्लेख सापडतो. आजोबा शिकलेले असतील आणि त्यांनी जातीची नोंद केलेली असेल तर तिथेही नोंद आढळते. आजच्या जन्म नोंदींसमोर नावासमोर जात लिहिली जात नाही, फक्त आडनाव लिहिले जाते. पण कॉलेजमध्ये प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र काढावे लागते. त्यासाठी जुन्या रेकॉर्डचा आधार घ्यावा लागतो, कारण जुन्या रेकॉर्डमध्ये नावासमोर जातीचा उल्लेख असायचा. याशिवाय जात पडताळणीसाठी ही वंशावळ आवश्यक असते. वंशावळ स्वयंघोषित असते, म्हणजे अर्जदाराने स्वतःहून वंशावळ लिहायची असते. वंशावळीसाठी कुठेही अर्ज करायची गरज नसते. एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांपैकी कुणाची कुणबी नोंद आढळल्यास त्याच्या पुढच्या पिढ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकते. याचा अर्थ एखाद्या भागात एकाची कुणबी नोंद सापडली म्हणजे त्या भागातील सर्वांनाच कुणबी प्रमाणपत्र मिळेल असं होत नाही. यासाठी प्रत्येकाला स्वतंत्रपणे कुटुंबाचा इतिहास तपासून त्या संबंधीची कागदपत्रे सादर करावी लागतील. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.